नमस्कार मित्रांनो, आपलं या A Y L academy या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. आपण आपल्या या चॅनलवरती स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे तुमचं जी के असेल किंवा इतर जे विषय असतील, मराठी असेल, विज्ञान असेल, सामाजिक शास्त्र असेल, तर याचे आपण जनरल नॉलेजचे व तुमच्या स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून त्या मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकांची आपण तयारी करून घेत असतो. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये आपला मराठीचा आपण आज पाचवा व्हिडिओ आपण आपल्या या चॅनलवर घेऊन येत आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर चला मग आजचा प्रश्न पहिला, त्यामध्ये मला जिलेबी खावते या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. आता खावते म्हणजे खावते, मला जावते, करवते जर असेल तर असं जर असेल तर त्याला काय म्हणतो आपण, शक्य क्रियापद असं म्हणत असतो. तर क्रियापदांचे प्रकार आहे बघा मित्रांनो, त्यामध्ये शक्य क्रियापद असेल, प्रायोजक क्रियापद असेल, गुणविशेष गुणविशेषण असेल किंवा जे क्रियापदांचे वेगवेगळे जे प्रकार आहे, तर त्यामधला हा जर असेल खावते तर तो कोणता आहे, शक्य क्रियापदाचा हा प्रकार आहे. प्रश्न दुसरा, मानवाने उभारलेले राक्षसी आकाराचे कारखाने सातत्याने धूर ओकतात या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. आता मानवाने तर ने जो आहे तर ही कोणती विभक्ती मित्रांनो, तर तृतीय विभक्ती आहे. लक्षात ठेवा, नेला तृतीय विभक्ती. आता अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष देणारा या शब्दसमूहासाठी शब्द कोणता, तर एकाच वेळी अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष देणारा जो आहे तो कसा असतो, अष्टावधानी, म्हणजे त्याचं जे ध्यान आहे ते बऱ्याच ठिकाणी असतं, लक्षात ठेवा. प्रश्न चौथा, डोळ्यात केर आणि कानात फुंकर या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? तर डोळ्यात केर आणि कानात फुंकर या म्हणीचा योग्य अर्थ आहे स्वार्थापोटी विद्वा विद्वत्ता गेली. तर म्हणी व वाक्प्रचार याच्यावर एक एक तरी प्रश्न प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जातो मित्रांनो. आणि तुम्ही जर टी ई टीची जर तयारी करत असाल तर त्यासाठी तर अतिशय महत्त्वाचे, कारण की आपण या त्याच पी वाय क्यू आपण सोडत आहोत. तर प्रश्न पाचवा, पानिपत झाले या शब्दातील विरुद्धार्थी शब्द ओळखा. पानिपत झाले सर्वनाश झाला. आता विरुद्धार्थी शब्द नाही मित्रांनो, सर्वनाश झाला हा समानार्थी शब्द आहे, त्याच्या त्यासारखा अर्थ असणारा. पानिपत होणे म्हणजे काय? सर्वनाश होणे. प्रश्न सहावा, सजातीय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर सजातीयचा विरुद्धार्थी कोणता आहे? विजातीय शब्द. प्रश्न सातवा, पर्वत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर पर्वताला बरेचसे समानार्थी शब्द आहे, त्यामध्ये शैल, टेकडी, डोंगर हे सर्व पर्वत या शब्दाला समानार्थी शब्द आहेत. प्रश्न आठवा, विषकन्या हे नाटक कोणी लिहिले? आता विषकन्या हे पु भा भावे यांनी हे विषकन्या हे नाटक लिहिले. आणि पुस्तक लेखक व किंवा एखादा नाटक व नाटक जे लेखक आहे त्यांच्यावरही एकतरी प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये विचारला जातो. तर ते पण पुस्तक व पुस्तकाचे लेखक हा पण व्हिडिओ एकदम व्यवस्थित करून घ्यायचा मित्रांनो. नंतर प्रश्न नऊ, काळे पाणी ही कादंबरी कोणी लिहिली? तर काळे पाणी ही कादंबरी विदा सावरकर यांनी लिहिली. आपल्या या चॅनलवरती जे व्हिडिओ आहे त्यामध्ये हा प्रश्न डबल झाला मित्रांनो, मागच्या एका व्हिडिओमध्ये हा प्रश्न आहेत. प्रश्न दहावा, लवाद या अर्थ शब्दाचा अर्थ काय? तर लवाय लवाद या शब्दाचा अर्थ काय? उभय पक्षाने नेमलेला लवाद. तर याला काय म्हणतो आपण? लवाद असं म्हणतो. प्रश्न अकरा, गळ्यातील ताईत या शब्दाचा अर्थ काय? तर गळ्यातील ताईत म्हणजे त्याला तळहाताने जपणे, त्याला अतिशय आवडती व्यक्ती त्याला काय म्हणतो आपण? त्या अतिशय प्रिय व्यक्ती याला काय म्हणतो आपण? गळ्यातील ताईत असं म्हणत असतो. प्रश्न बारा, काल म्हणे खूप पाऊस पडला या वाक्याचा अव्यय ओळखा. तर काल म्हणे खूप पाऊस पडला या वाक्याचा अव्यय कोणता आहे मित्रांनो? क्रियाविशेषण अव्यय. नंतर प्रश्न तेरा, काटा माझ्या पायी रुतला शूल तुझ्या उरी कोमल का, ही काव्यपंक्ती म्हणजे यामध्ये कोणता अलंकार आहे? तर याला काय? असंगती अलंकार हा आहे. काटा माझ्या पायी रुतला शूल तुझ्या उरी कोमल का, तर हा कोणता अलंकार या काव्यपंक्तीमध्ये मित्रांनो? तर असंगती अलंकार. प्रश्न चौदा, ताईचे डोळे पाणावले या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर पाणावले म्हणजेच हे कोणतं क्रियापद आहे? साधित क्रियापद. प्रश्न पंधरा, लंकेची पार्वती हा वाक्प्रचार कोणासाठी वापरला जातो? तर लंकेची पार्वती म्हणजे काय? तर अलंकार विरहित स्त्रीच्या अशा अंगावर एकही दागिना नाही अशा स्त्रीला आपण काय म्हणतो? लंकेची पार्वती म्हणजेच काय? अलंकार विरहित स्त्री. प्रश्न सोळा, दासबोध या ग्रंथाची रचना कोणी केली? तर दासबोध या ग्रंथाची रचना कोणी केली होती? संत रामदास यांनी या दासबोध या ग्रंथाची रचना केली होती. प्रश्न सतरा, मी त्यांना सर्वोत्तम क्रिकेटपटू मानतो या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता मी त्यांना सर्वोत्तम क्रिकेटपटू मानतो, तर इथं कर्त्याप्रमाणे आपला क्रियापद बदलतं, म्हणून इथला जो प्रयोग आहे तो कोणता आहे? कर्तरी प्रयोग.
प्रश्न अठरा, श्रीमंत मनुष्य पैशाच्या बळावर जे करू शकणार नाही ते सामान्य माणसे एकीच्या बळावर करू शकतात, या अर्थाची म्हण कोणती? तर या अर्थाची म्हण कोणती आहे? गाव करी ते रावणा करी, म्हणजे एकत्र एकजुटीची महत्त्व जास्त असते एकापेक्षा, हे लक्षात ठेवा याचा अर्थ. प्रश्न एकोणीस, दहा तारखेला मी मुंबईला पोहोचलो असेल, तर या वाक्यातील काळ ओळखा. तर असेल, असेल जर शब्द असेल तर त्याला काय म्हणतो आपण? भविष्यकाळ. आणि हा कोणता भविष्यकाळ आहे? पूर्ण भविष्यकाळ, हे लक्षात ठेवा. जाईल, करील असं जर असेल तर त्याला अपूर्ण म्हणतो, आणि असेल हा शब्द आला असेल तर त्याला काय म्हणतो आपण? भवि पूर्ण भविष्यकाळ असं म्हणतो. प्रश्न वीस, गरज अधिक अनुरूप या शब्दाची संधी दर्शवणारा शब्द, तर गरज अधिक अनुरूप म्हणजे गरजे अनुरूप हा त्याचा संधी होईल. प्रश्न एकवीस, एकच मिनिट मित्रांनो. प्रश्न एकवीस, कोणता मानू चंद्रमा भोवरची भोवरीचा का नभीचा? आता इथं चंद्रमा मानायचा आहे, पण कोणता मानायचा आहे? भोवरीचा मानायचा का नभीचा मानायचा? म्हणजे इथं काय निर्माण झालाय? संदेह निर्माण झालाय. म्हणून हा जो अलंकार आहे हा कोणता अलंकार आहे मित्रांनो? तर हा ससंदेह अलंकार आहे, ससंदेह अलंकार. नंतर प्रश्न बावीस, मी देवाला नवस केला या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. तर सब कोणत्या देवाला, ला म्हणजे काय? द्वितीय विभक्ती, सला ते ना, तर लक्षात ठेवा, तर तो कोणता आहे? देवाला, ती विभक्ती आहे द्वितीय विभक्ती. नंतर प्रश्न तेवीस, मराठी असे आमुची मायबोली जरी भिन्न धर्मानुयायी असू, पुरी बाणली बंधुता अंतरंगी हिच्या एका ताटात आम्ही बसू, या काव्यपंक्तीतील वृत्त ओळखा. तर हे कोणतं वृत्त आहे मित्रांनो? सुमंदार माला या काव्यपंक्तीमध्ये वृत्त आहे सुमंदार माला. प्रश्न चोवीस, वर हा शब्द मराठी भाषेत कोणत्या शब्दाच्या जातीत मोडतो? तर वर हा शब्द काय आहे? क्रियाविशेषण या शब्दामध्ये तो मोडत असतो. नंतर फुलांची ओंजळ या कविता संग्रहात मराठीतील कोणत्या प्रसिद्ध कवींचा आहे? तर फुलांची जी ओंजळ आहे ही कोणत्या याच्यातली मित्रांनो, कोणाची आहे? तर ती आहे नारायण गुप्ते यांची ही यांचा हा कविता संग्रह आहे. तर अशा पद्धतीने आपण टी ई टी परीक्षेतील जे आपण मागील प्रश्नपत्रिका सोडवतोय यातले हे एक प्रश्नपत्रिका होती.
आणि अतिशय महत्त्वाची मित्रांनो, हे जे व्हिडिओ मराठीचे झालेत मित्रांनो चार, तर ते तुम्ही व्यवस्थित करून घ्या, कारण की यावरती बरेचसे प्रश्न काय होत असतात, रिपीट रिपीट होत असतात आणि तुमची मराठी ग्रामरची व्याकरणाची यामधून तयारी पण होत आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.